अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर हा नवीन सेवाविषयीचा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की ज्यांना स्वामीचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी ही 5 मिनिटाची सेवा केल्यास एक स्वामीचरित्र पारायण करण्याचे फळ मिळते. या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच 1 तास 1.5 तास बसून सेवा करणे शक्य नसते. इच्छा खूप असते की स्वामीची सेवा करावी, स्वामीचरित्र पारायण करावं, पण वेळेअभावी आपल्याला ते करणं शक्य नसतं. कुणाला जॉब, कुणाला काही कामे, काही अडचणी, ह्या समस्या वेळेअभावीच्या असतात. त्यामुळे स्वामीचरित्र पारायण करणे दररोज शक्य नसते. तर ही एक अशी सेवा आहे, या सेवा केल्यास आपल्याला एक स्वामीचरित्र पारायण करण्याचे फळ मिळते. स्वामीची सेवा मनातून करण्याची इच्छा असावी. सेवा किती मोठी किती लहान, वेळ किती, हे स्वामी काही बघत नाहीत. कारण स्वामीला आपला भक्त हा श्रद्धेनं परिपूर्ण असावा लागतो. आपण एक एक दीड दीड तास बसून जरी पारायण करत असोल, पण त्या ठिकाणी आपलं मनच लागत नसेल तर ते पारायण करून त्याला काही अर्थ नसतो. पण तुमची इच्छा आहे, पण तुम्ही पारायण करू शकत नाही स्वामीचरित्राचं, तर त्या वेळेअभावी तुम्ही 5 मिनिटाची सेवा जर मन लावून केली तर स्वामी एका स्वामीचरित्र पारायण करण्याचं फळ आपल्याला मिळत असतं. बघा, स्वामीकडं जर आपण 10 पावले चलत गेलो तर स्वामी आपल्याकडं 100 पावले चालत येतात. वेळोवेळी आपल्याला संकटातून बाहेर काढतात, वेळोवेळी आपल्याला मदत करतात. फक्त मनात ध्यास असावा की स्वामी खरंच तुम्हीच सर्व काही, तुम्हीच सर्व काही करणारे, तुम्हीच सर्व काही देणारे, तुमच्यापासून काही लपवलेलं नाही. तुम्हाला माहीत आहे की मला वेळेअभावी हे स्वामीचरित्र पारायण करणं होत नाही, म्हणून मी ही जी 5 मिनिटाची सेवा तुमच्या चरणी रुजू करणार आहे त्या सेवेचं फळ तुम्ही मला द्या आणि सतत माझ्यासोबत तुम्ही राहा. आणि एकदा का तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली, त्यांच्यावर सर्व सोपवलं, तर ज्या तुमच्या अडचणी असतात ना त्या स्वामीच्या असतात. स्वामी त्या अडचणी बरोबर आपल्या सोडवतात. न मागता स्वामी सर्व काही देतात, पण त्यासाठी तेवढी श्रद्धा आणि भक्ती असावी लागते. स्वामींनी जर का आपल्याला एकदा हात पकडला तर स्वामी तो आयुष्यभर सोडत नाहीत. पण तो स्वामींनी हात सोडू नये आपला आयुष्यभर, म्हणून त्यासाठी थोडी का होईना दिवसभरातून आपल्याकडून स्वामीची सेवा ही झालीच पाहिजे. नामस्मरण, कुठली तरी सेवा. आणि ही जी 5 मिनिटाची सेवा आहे ही केल्यास तर स्वामी निश्चितच आपल्याला एका स्वामीचरित्र पारायण करण्याचे फळ देतात. आणि त्या सेवेचा प्रभाव एवढा आहे की या सेवेमुळे आपल्याला दिवसभर एक स्वामी कवच आपल्या सभोवताली तयार होतं. म्हणजे जिथे कोणी कुठे तुम्ही जासाल तिथे स्वामी आपल्यासोबत राहतात. फक्त श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा आणि त्यावेळेला स्वामी आपल्यासोबत कसे राहतात ते बघा. फक्त स्वामीकडे जर आपण 10 पावले चलत गेलो तर स्वामी आपल्याकडे 100 पावले चालत येत असतात. तर बघा, आपल्याला कोणतीही 5 मिनिटाची सेवा करायची आहे. तर ही सेवा अशी आहे की सर्वांकडे जर तुमच्याकडे नित्यसेवा असेल तर त्या नित्यसेवेमध्ये अशी एक स्वामीची सेवा दिलेली आहे की ती 5 मिनिटाची सेवा आपल्याला एक स्वामीचरित्र पारायण घडून आणते. तर ती सेवा कोणती? तर स्वामीचरित्र अवतरणिका. स्वामीचरित्र अवतरणिका यामध्ये 1 ते 21 अध्यायाचं वर्णन आलेलं आहे एका एका ओळीमध्ये. आणि ही जी अवतरणिका आहे ती वाचण्यासाठी फक्त 5 मिनटं वेळ लागतो. आणि ही जी स्वामीचरित्र अवतरणिका आहे ती आपल्या सर्व संकटाचा, अवगुणाचा नाश करत असते. कारण यामध्ये प्रत्येक अध्यायाचं वर्णन आलेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही ती वळ वाचाल त्या अध्यायाविषयीची, त्यावेळेला पूर्ण अध्याय हा तुमच्यासमोर आलेला असेल, तुमच्या डोळ्यासमोर खेळत असेल. म्हणून तुम्हाला एका स्वामीचरित्र वाचण्याचं फळ हे मिळत असतं. कारण 21 अध्यायाच्या 21 ओळी ज्या वेळेला तुम्ही ते श्लोक वाचणार आहात त्यावेळेला प्रत्येक अध्यायाचं वर्णन तुमच्या डोळ्यासमोर येतं आणि तुम्हाला मनात ते अध्याय तुमच्या येतात की हो, या अध्यायाच्या ओळीत हे म्हटलेलं आहे. तर खरंच पूर्ण अध्यायाच्या सारांशाची एकच ओळ, पण त्यामध्ये सर्व स्वामीचरित्र लपलेलं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही मनातून, श्रद्धेतून, भक्तीतून ही जी सेवा करणार आहात, स्वामीचरित्र अवतरणिका हे वाचन करसाल त्यावेळेला दररोज, त्यावेळेला खरंच तुम्हाला एक स्वामीचरित्र पारायण करण्याचं फळ मिळते. बऱ्याच सेवेकरांनी याचा अनुभव घेतलेला आहे. तेवढी भक्ती लागते, तेवढी श्रद्धा लागते आणि स्वामीवर विश्वास लागतो. तर ही सेवा करताना कोणते नियम पाळायचे बघा. जर महिला हे स्त्रिया वाचन करत असतील मुली, तर 4 दिवस आपले मासिक धर्माची पिरियड्सही सोडून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जर पुरुष मंडळी हे वाचन करत असतील तर त्यांना मांसाहार करायला चालणार नाही. स्त्रियांनासुद्धा मांसाहार करायला चालत नाहीत. आज तुम्ही मांसाहार केला तर तुम्हाला 2 दिवस हे स्वामीचरित्र अवतरणिका वाचायला चालत नसते. त्यामुळे तुम्हाला जसं शक्य होईल त्याप्रमाणे हे स्वामीचरित्र अवतरणिका तुम्ही वाचन करा, ज्यामुळे तुम्हाला एका स्वामीचरित्र पारायण करण्याचं फळ मिळत असतं. म्हणून तुम्ही योग्य विचार करूनच हे वाचन करणार आहेत. आणि आता तर स्वामी महाराजांचा प्रगट दिन आलेला आहे, स्वामी जयंती आलेली आहे, ती म्हणजे 31 मार्च 2025ला. तोपर्यंत जर तुम्ही ही स्वामीचरित्र अवतरणिका 21 दिवस वाचली तर तुम्हाला 21 स्वामीचरित्र पारायण करण्याचं फळ मिळत असतं. म्हणून या सेवेची संधी सोडू नका, कारण प्रगट दिनच्या निमित्ताने केलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांना खूप आवडत असते आणि त्याचं फळही आपल्याला अधिक आणि जास्त प्रमाणात मिळत असतं. तर स्वामी भक्तांनो, ही स्वामीचरित्र अवतरणिकाची वेळ, वाचण्याची वेळ कोणती आहे? तर तुम्ही सकाळी स्नानादी झाल्याच्यानंतर वाचन करत असला तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला सकाळचा वेळ नसेल तर तुम्ही रात्री झोपेपर्यंत कधीही ही स्वामीचरित्र अवतरणिका शुद्ध अंतकरणाने आणि पवित्र मनाने तनाने वाचू शकता, कारण ही अवतरणिका खरंच आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कधी मला वेळ मिळत नाही, मलासुद्धा स्वामीचरित्र पूर्ण पाठांतर कराय, 3 अध्याय वाचन करायला, तर मी त्यावेळेला हे स्वामीचरित्र अवतरणिका वाचन करते आणि त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर एक एक अध्यायाचं चित्र उभं राहतं आणि सर्व स्वामीचरित्र अवतरणिका मी वाचन केलं असं एक मनामध्ये वाटतं आणि तेवढंच समाधान मनाला मिळतं. आणि खरंच स्वामीकडे पाहिल्याने सुद्धा स्वामी खरंच डोळे भरून आपल्याला आशीर्वाद दिल्यासारखे वाटतात. कारण स्वामींची सेवा ही जर मनातून श्रद्धेतून केली तर स्वामी त्याच्या पाठीशी उभे राहतात. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त स्वामी सेवेकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही वेळेअभावी ही 5 मिनिटाची सेवा करता येईल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.